मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची धाराशिव येथे आज सभा होती. त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे की ते बाळासाहेबांचे सुपुत्र नसून कुपुत्र आहे अशी.
आता यांना हे कोणते कुपुत्र आहे, कोणाचे कुपुत्र आहे, त्यांना कळत नाही का काही मुख्यमंत्र्याला की ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला दोन्ही तिन्ही खाते मुबलकपणे देऊन टाकलं आहे, मुबलकपणे देऊन टाकल्याने तुम्ही त्याच्यामध्ये अनेक वेळेस समृद्ध झालात आणि ज्यांनी समृद्ध तुम्हाला केलं त्यांच्या आगेसमध्ये बोलता मग हे जनतेला काय कोणालाच पटणार नाही आणि त्यांनी करू नये असं मला त्या ठिकाणी एक म्हणजे असा सल्ला देतो मी त्यांना. असं आता याच्यानंतर कधी बोलू नये तुम्ही.
त्यांनी अजून एक टीका केली
ज्यांनी मोठे केलं त्यांच्या बाबतीत असं बोलू नये असं मला स्पष्ट म्हणायचं. तुम्ही ठीक आहे, आता व्हा ना तुम्ही मोठे, व्हा तुम्ही मोठे, आता करा तुम्हाला, तुम्ही तुमच्या मुलाला करा, अजून काय करा, त्यांच्या तुमच्या मुलाच्या बाबतीत आता भारतीय जनता पार्टी उठून उभं राहिलेली आहे आता.
त्यांनी अजून एक टीका केली आहे की सोन्याचा चमचा घेऊन उद्धव ठाकरे साहेब जन्माला आले.
नाही नाही, ते काही विशेष नाही ते, आणि त्याच्या त्या बोलण्याला काही अर्थ पण नाही.